नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज आपण काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवते आहे. काय भाजी, तर बघा आज आपण भाजी वगैरे काय नाही बनवणार, साधा सोपा आज आपण छान असा पापलेट मासा फ्रेश, एकदम फ्रेश असा आपण तळणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा आपण हे पहिला फ्रेश असा छान असा साफ केला आणि धुवून वगैरे काढलेला आहे. तर आज आपण बांगडा मासा कसा तळता आहे, पापलेट मासा कसा तळता हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला आता आपण त्याच्यासाठी काय काय लागणारं साहित्य आपण घेणार आहे. पौष्टिक असा छान असा मस्त ताजा ताजा असा बांगडा मासा. तर बघा आता आपण हा तळणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं काय काय लागतंय ते तुम्हाला दाखवलंय. बघा बांगडा मासा तळण्यासाठी हा रवा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलं आणि बेसन पीठमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. हे लाल तिखट आहे, मीठ आहे आणि हळद आहे. तर आता आपण हे सर्व एकत्र असं कालवून घेणार आहोत. साधा आणि सोपा आपण असा बांगडा मासा तळणार आहोत. तर आता आपण हे मीठ, हळद, मिरची पावडर आणि रवा आणि बेसन पीठ हे असं आपण सगळं छान असं काढून घेतलेलं आहे. थोडंसं चिमूटभर गव्हाचं टाकलेलं आहे. गव्हाचं का टाकलेलं आहे मैत्रिणींनो, कारण माशाला ते पूर्ण पीठ आणि पूर्ण हे मिश्रण चिटकलं जातं. तर आता बघा हे आपलं पीठ असं छान असं कालून झालेलं आहे. तर आता आपण ही मच्छी घेणार आहोत. तर हा बघा असा पापलेट आपण घेतलेला आहे आणि छान असा असं छान असं त्याच्यावर हे दाबून पीठ दाबून असा पूर्ण दोन्ही साईडने असं दाबायचा छान, म्हणजे सगळं मिश्रण दाबून आणि पाणी निथरून त्याला चांगलं चिटकलं जातं आणि खायला खमंग आणि खरपूस असं लागतं. तर या पद्धतीने हो बघा आपण असं सगळीकडून दोन्ही साईडने लावलेलं आहे. हे बघा, तर ह्या असा लावून ठेवायचे सर्व, असे दाबल्यामुळे त्याच्यातलं पाणी वगैरे सर्व निघून जातं. तर असे आपण आज खमंग मासे तळणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही तळा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो. आपल्या साध्या आणि सोप्या रेसिप्या राहणार आहे गावाकडच्या. ते बघा असे सर्व माशांना हे आपण लावून घेतो.
असं सगळे बाजू दोन्ही साईडला लावलं ना म्हणजे मग खमंग आणि कडक भाजतात. रव्यामुळे एकदम छान लागतं खायला, टेस्टी लागतं आणि थोडं तिखट टाकल्यामुळे बी छान लागतं. साधे सोपे आपण तळणार आहोत. हे बघा असे आता हे चारही मासा चारही पापलेटला आपण मस्त असं छान लावून घेतलेलं आहे मिश्रण. तर मैत्रिणी बघा हे असं, हे बघा असं मिश्रण अगदी एकदम मस्त लावलेलं आहे. तर ते मिश्रण कसं तयार केलं आणि काय काय टाकलं हे सर्व मी तुम्हाला दाखवलं आहे. पापलेट मासे बी स्वच्छ धुवून घेतलेले आणि हे सर्व तुम्हाला दाखवलं. तर चला आता आपण तळूया कसे तळायचे आहे पापलेट मासे हे. तर आता बघा आपण हे तेल ठेवलेलं आहे. आता आपण तेल ठेवलेलं आहे, तव्यामध्ये टाकलंय. आता तेल आपलं असं छान असं मस्त तापून गेलेलं आहे. तेल तापण्यासाठी असं बघायचं का चांगलं तापलंय म्हणून, म्हणजे मग कळतंय. आता चला आपण ही मासे आपले पापलेट मासा टाकूया. तर हे बघा अशा पद्धतीने सोडायचे. छान आणि खरपूस असे खमंग असे आपण आज मासे तळणार आहोत पापलेट मासा. आता हा मस्तपैकी असं तळताना याच्यामधलं जे तेल आहे ते असं थोडं थोडं पापलेटवर टाकायचं, म्हणजे वरून हे तेल टाकल्यावर पूर्ण हा मासा तळला जातो. तर असं पूर्ण हे बघा असं तेल टाकायचं, म्हणजे गरम तेलामध्ये वरचा बी भाग हा पूर्ण भाजला जातो. तर मैत्रिणी ह्या पद्धतीने बनवा, खा, इतरांनाही बनवून चारा आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका. तर बघा ह्या पद्धतीने मी कसा तळला आहे हे पूर्ण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे बघा आपला पापलेट मासा कसा मस्त असा खमंग आणि असा छान असा तळत आहे. खरपूस आणि खमंग असा मस्त आज पापलेट मासा आपण तळणार आहोत. तर तळला आहे. तर हे बघा आपण असं तेल सगळ्या सगळ्या माशावर असं वरून टाकलेलं आहे. कारण वरून का टाकलं आहे, कारण वरची बाजू बी ही तळल्या जात आहे. तर मैत्रिणी बघा ह्या पद्धतीने तुम्ही तळा खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब तळा खा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
हे पहा, किती छान असा खमंग असा मस्त मासा आपला तळत आहे. पौष्टिक असतात आणि आरोग्यासाठी मच्छी चांगली असते, डोळ्यासाठी. तर नेहमी अशी मच्छी तयार करा, तळायची, खायची, इतरांना बी चारायची ना आपण बी खायची. तर आता आपण मच्छी उलटी करणार आहोत. उलटी म्हणजे उलटी पालटी. तर हे बघा, ह्या पद्धतीने अशी उलटी करायची आपण. हे बघा, हे पहा, अशी उलटी करायची. आता मी सर्व मच्छी मी अशी उलटी करणार आहोत, कारण कसं एका हातात मोबाईल असल्यामुळे मला उलटी करता येत नाही. तर आता छान अशी मस्त उलटी पालटी करून आपण तळणार आहोत. खमंग अशी मस्त आज आपण मच्छी तळणार. तर हे बघा मैत्रिणी, अशी उलटी पालटी आपण केलेली आहे मच्छी. अशी छान अशी खमंग अशी मस्त खरपूस अशी तळत आहे. तर हे बघा, खरपूस आणि खमंग छान अशी तळली ना तर खायला बी टेस्टी लागते. आणि अशी छान अशी दाबायची. दाबायची का तर कारण त्याच्यामधलं पाणी हे निघून जातं. अशी पूर्ण दाबायची. हे बघा कसं पाणी निघतं, हे बघा, म्हणजे ती पूर्ण भाजल्या जाते आणि तळल्या जाते. तर आता ही मच्छी आपली तयार होत आहे, चांगली खमंग अशी तळत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही तळायची, कारण असं दाबल्यामुळे मच्छीला वरून मधले जे असतं ना तो सर्व पार्ट तो तळला जातो, नाहीतर मध्ये कच्चे असतं, कच्ची राहते. तर कच्ची नाही राहू म्हणून नेहमी अशी थोडीशी हलक्या हाताने अशी थोडी थोडीशी दाबायची, म्हणजे मधला पार्ट हा सर्व तळला जातो. आता खमंग अशी मच्छी आपली छान अशी मस्त तळल्या गेली आहे. हे बघा, हे बघा, सर्व मच्छी मी मस्त अशी छान उलटून घेतलेली आहे. बघा, तुम्हाला परत एकदा मी उलटताना दाखवत आहे. तर ह्या पद्धतीने अशी अलगद अशी छान मस्त उलटून घ्यायची, उलट पलट करायची. हे बघा, तर हे बघा मैत्रिणी, अशी छान अशी खमंग अशी मच्छी आपण किती छान अशी तळलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही तळा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज तुम्हाला पापलेट कसं तळला आहे तो दाखवला आहे, साधा आणि सोपा. तर चला आता आपली मच्छी तळायची झालेली आहे, आता आपण काढून घेणार आहोत.
ते हे बघा मैत्रिणी, छान अशी मच्छी आपली तळायची झालेली आहे. तर बघा या खायला चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशी मच्छी तळून बघा, बघा किती छान अशी. आणि याच्याबरोबर हा खायला जाणारा आपला कांदा. तर ह्या पद्धतीने जास्त तेल ना लागता तव्यावर, साध्या आणि सोपी तव्यावर आपण ही मच्छी तळायला आले. तव्यावर हा कमी कमी प्रमाणात तेल लागतं. कढईत टाकल्यावर कढईत जास्त प्रमाणात तेल लागतं आणि मच्छीमध्ये तेल राहतं. तर तव्यावर कमी प्रमाणात तेल असल्यावर मच्छी चांगल्या प्रकारे भाजल्या जाते आणि खायला बी खरपूस आणि खमंग लागते. आणि कढईत जास्त तेलात टाकल्यावर तेल जास्त मच्छीमध्ये जिरलं जातं. तर कमी तेलात खाणं हे खूप चांगलं आरोग्याला असतं. तर बघा ह्या पद्धतीने मी मच्छी तळली. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या मैत्रिणी मच्छीचा आनंद घेण्यासाठी खाण्यासाठी मैत्रिणी बघा अशी छान मस्त अशी छान तळलेले आहेत. साधे साधे आणि सोपी आपण पोळीबरोबर बी खाऊ शकतो. पोळ्या आणि थोडीशी अशी लाल तिखट अशी छान अशी लसणाची चटणी केलेली आहे, ती टाकलेलं आहे. त्याच्याबरोबर साधं सिंपल आपलं खाण्यासाठी आणि कांदा आणि हे पापलेट आणि हे पोळ्या याचा आनंद घेण्यासाठी या मैत्रिणी. चला तर बघा मी अशा रेसिप्या साध्या आणि सोप्या आपल्या गावाकडच्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणी माझ्या रेसिप्या पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणी दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. तर चला मैत्रिणी, बाय.